सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. भारतानं काही बांगलादेशी वस्तूंवरील आयातीसाठी बंदर निर्बंध लावले आहेत. भारतानं शनिवारपासून बांगलादेशमध्ये येणाऱ्या काही वस्तूंवरील आयातीसाठी बंदर निर्बंध लागू केलेले आहेत. यामध्ये रेडीमेड कपडे आणि प्रोसेस्ड फूड आयटम्स यांचा समावेश आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या आधिपत्याखालील परकीय व्यापार महासंचालनालयानं या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. हे निर्बंध नेपाळ आणि भूतानसाठी भारतातनं ट्रान्झिट होणाऱ्या बांगलादेशी वस्तूंवर लागू होणार नाहीत, असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. राहुल.
सगळ्यात महत्वाचं असं आहे सौरभ की जेव्हा आपण युके बरोबर म्हणजे युनायटेड किंगडम बरोबर खुल्या व्यापारासंदर्भात, ओपन ट्रेड संदर्भामध्ये करार करत असताना त्या कपड्याचा समावेश आहे आणि अशा वेळेला आपण बांगलादेश संदर्भामध्ये काही महत्वाचे धोरणात्मक निर्णय घेत आहोत. जसं मुंबईतलं न्हावा शेवा आणि कोलकात्यातला बंदर या दोनच ठिकाणातनं इथून पुढे बांगलादेशमधून होणाऱ्या वेगवेगळ्या वस्तूच्या आयातीसाठी परवानगी दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं, कारण आपल्याकडच्या बऱ्याच एम एन सीज कंपन्या ज्या कापड उत्पादन करतात त्या कंपन्या ह्या बांगलादेशमधनं कपड्याचे उत्पादन करून, सिलाई करून ते भारतात आणत असतात. आता ह्याला पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. त्याबरोबरच तात्काळ प्रभावानं फळं, फळाच्या चवाचे कार्बोनेटेड ड्रिंक्स, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ, कापूस, कापसाच्या सुती धान्याचा कचरा ज्याला आपण कॉटन यार्न वेस्ट म्हणतो, प्लास्टिक आणि पीव्हीसी हे पूर्ण झालेले उत्पादने, रंग, लाकडी फर्निचर ज्याच्यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम मधल्या कुठल्याही भागात आलेले, ह्या सगळ्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. आणि मच्छी असेल, एलपीजी सिलेंडर असेल, खाद्यतेल आणि क्रश स्टोन यासारख्या वस्तूवरती मात्र हे बंधन नसेल. याचा अर्थ काय की मधल्या काळामध्ये आपला बांगलादेश बरोबरचा जो राजनैतिक व्यवहार आहे तो त्यामध्ये बरेच ताणतणाव आले होते आणि अशा वेळेला ज्या वेळेला जगात सगळीकडे टेरिफ वॉर सुरू आहे त्यात भारतानं एकेकाळचा आपल्या जुन्या सहकार्यावरती हे निर्बंध लागल्या लावल्यामुळे याचे राजनैतिक परिणाम पण होतील आणि महत्वाचं म्हणजे आपल्या आपल्या महाराष्ट्रातल्या इचलकरंजी सारख्या ठिकाणी असलेल्या हातमागावरती सुद्धा त्याचे परिणाम होतील.
निश्चितच राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.